तर स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर धक्कादायक अशी माहिती उघडकीस आलेली आहे. घटनेच्या 3 दिवसांपूर्वी एसटी अधिकाऱ्यांनी पोलिसांना पत्र लिहिलेलं होतं. खासगी एजंट आणि तृतीयपंथी हे प्रवासी एसटी कर्मचाऱ्यांना दमदाटी करत होते. आगारामध्ये अवैधरित्या होत असलेल्या रिक्षा पार्किंगची पोलिसांकडे ही तक्रार सुद्धा याआधी करण्यात आलेली होती. महत्त्वाची अपडेट सध्या आपण ही बघू शकतोय. आगारामध्ये अवैधरित्या होत असलेल्या रिक्षा पार्किंगची पोलिसांकडे ही तक्रार करण्यात आलेली होती. यामध्ये खासगी एजंट आणि तृतीयपंथी हे प्रवासी एसटी कर्मचाऱ्यांना दमदाटी करत होते असा आरोप खरं तर करण्यात आला होता. ही जी घटना घडली त्या घटनेच्या 3 दिवसांपूर्वी एसटी अधिकाऱ्यांनी पोलिसांना हे पत्र लिहिलेलं होतं. तर स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर ही धक्कादायक अशी माहिती उघडकीस आलेली आहे. आगारामध्ये अवैधरित्या जी रिक्षा पार्किंग केली जात होती त्या संदर्भात ही पोलिसांकडे तक्रार देण्यात आलेली होती. सोबतच जे खासगी एजंट आहेत, तृतीयपंथी आहेत, तृतीयपंथी हे प्रवासी आणि एसटी कर्मचाऱ्यांना दमदाटी करत होते अशी ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, खरं तर स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर हा धक्कादायक अशी माहिती म्हणावी लागेल.
गौरी, आपण जर पाहिलं तर स्वारगेटमध्ये काल पहाटेच्या दरम्यान ही घटना घडली आणि या घटनेच्या 3 दिवसाआधीच जर आपण पाहिलं तर स्वारगेटच्या एसटी जे एसटी महामंडळ आहे, स्वारगेटचं जे आगार आहे त्या आगार व्यवस्थापकांनी तिकडच्या पोलिसांना आधीच स्थानिक पोलिसांना पत्रव्यवहार केला होता 3 दिवसाआधीच की त्या ठिकाणी खाजगी एजंट असतील किंवा तृतीयपंथी असतील यांच्या आगारामध्ये येऊन प्रवासी किंवा जे कर्मचारी आहेत एसटीचे यांच्यावर दमदाटी केली जाते. दररोज जर आपण पाहिलं स्वारगेट हे सगळ्यात मोठं एसटी आगार आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे गर्दी सुद्धा असते कायमच. दिवसभरात जर आपण पाहिलं तर 40 ते 45 हजार असे या ठिकाणी प्रवासी हे प्रवास करत असतात आणि याच ठिकाणी 2 पत्र आपल्याला पाहायला मिळते. त्यातलं आणखी एक पत्र असं आहे की याच एसटी आगारामध्ये बस चालक जे आहेत त्या बस स्थानकाच्या परिसरामध्ये अवैधरित्या एसटीची पार्किंग जे रिक्षाची पार्किंग जी आहे ती सुद्धा अवैधरित्या करण्यात येते. त्या सगळ्या संदर्भात सुद्धा पोलिसांनी लक्ष द्यावं अशी मागणी जी आहे ती पत्राद्वारे करण्यात आली होती आणि या सगळ्याचं पत्र जे आहे ते तिकडच्या विभागातर्फे स्थानिक वरिष्ठ पोलिसांना देण्यात आलं होतं स्वारगेटच्या आणि या सगळ्या संदर्भात 3 दिवस आधीच हे पत्रव्यवहार झाला होता. हे पत्र सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी पत्रव्यवहार हा एसटी कडून करण्यात आला होता आणि या सगळ्या संदर्भातली तक्रार आपण एका थोडक्यात म्हणू शकतो ती सुद्धा पोलिसांकडे एसटी विभागाकडून स्वारगेटच्या करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. गौरी,
नक्कीच धनंजय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.